दिल ए दिल.
बघा कालच दिलूची ती गाठ काढली, दोन गाठ होते ना, तर तिला एक दिवसांनी ऑपरेशनच्या एक दिवस म्हणजे आत्ता, आणि परत मग तीन दिवसांनी न्यायचं आहे तिला.
होय. हां हां हां.
तर तिला आता नेतो डॉक्टरांकडे. चल दिलू चल,
बस.
बस बस माझी बाबू, बस बस. शेपटी बघ.
बस बस.
एक कान बस.
हे सर्व कसं तिच्या चांगल्यासाठीच आहे. ती आत्ताच गाठ काढलेली चांगली होती, निघाली आहे.
होय होय.
आता तिला मी नेतो. चला दिलूबाई.
आता मी इंजेक्शन द्यायला घेतोय ना?
हम्म, इंजेक्शन म्हणजे तिला पेन बिन नाही झाला पाहिजे ना.
हां.
चला आमच्या दिलूबाईला अँटीबायोटिक दिलेला आहे आणि ट्यूब लावलेली आहे. जरा बघा जखम तुम्हाला ओली दिसेल बघा, हे लावली आणि इकडे इंजेक्शन दिले दिलूबाईला ना. दिलू बस, चला घरी जाऊया. चला आपलं दिलूचं आजचं रुटीन झालं. परत डॉक्टरने काय सांगितलंय, अं, एक उदाहरण, आज जर मंगळवार आहे तर बुधवार गुरुवारी गॅप घ्या आणि शुक्रवारी परत आण, म्हणजे फ्रायडेला दिलूला आम्हाला परत न्यायचं आहे अँटीबायोटिकचं इंजेक्शन द्यायला. आणि गाडी क्रॉसिंग करायला लक्ष ठेवायला लागतं, अँटीबायोटिकचे इंजेक्शन द्यायला. आणि परत तिला ट्यूब पण दिली आहे, ती ट्यूब आम्हाला लावत राहायची आहे, दिवसातून दोन वेळा तरी ट्यूब लावायची आहे ती. चला बघा असं आपलं काम चालूच असतं. आणि तुम्हाला एक सांगतो, ही सी एन जी कन्वर्ट करून घेतली आहे ना मी, पेट्रोल ऑटोमॅटिकला मी सी एन जी बसवून घेतली आहे. तर सुरुवातीचे पाच किलोमीटर बघा, आता पाच किलोमीटर झाले मी पेट्रोलवरती आलो. आतापासून पुढची सर्व जर्नी मी सी एन जीवर करतो. आणि कधी पण लास्ट एंडिंगसुद्धा मी दोन पाच किलोमीटर, पाच पाच किलोमीटर, पाच किलोमीटर यायला आणि पाच किलोमीटर जायला हे मी सी एन जीवरतीच, सॉरी पेट्रोलवरतीच करतो. आणि मधलं जे काय ते सी एन जी. हा दिलू बघा, दिलू, हा दिलू, चला आता घरी जायचं आपल्याला. हा घरी जायचं दिलू. हा आमची दिलू एवढी हुशार आहे तू, एवढं ऑपरेशन झालं तरी तू रडली नाही. काय दिलू, हुशार आहे ना तू? बघा दिलू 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 बोललं ना मग तिला समजतं की हा आपण तिच्याशी बोलतोय. आता आम्ही तुमच्याशी बोलत होतो ना, मी तुमच्याशी बोलत होतो, मग तिला अरे माझ्याशी नाही बोलत तू.
आता दिल कशी आमची फॅमिली मेंबर आहे, जशी मम्मी आहे, जशी भाई, अं, काजल, काजलची मम्मी, ताई, सर्व फॅमिली मेंबर्स आहेत, तशी दिल आमची फॅमिली मेंबर आहे. आता दिल आमच्याशिवाय राहू नाही शकत आणि दिलशिवाय आम्ही राहू नाही शकत. मी तर कमीत कमी नाहीच राहू शकत. अं, हा दिलू, चला जायचं आपल्याला घरी आता. तुला काढतो जा इथून. बिचारे दिलूला तर मोठी झाली घेतली पाहिजे जरा आता. कधीपासून तिला. हा चला चला चला, राग आला, राग आला आमच्या दिलूला. खडबड खडबड करतो दिलू. चल चल चल, चला चला चला, पोचलो पोचलो आपण आता. जरासं तिला ना असं जरा उघडून दाखवूया की आपण आहे, तिला नेतोय घरी. तिची फाईल पण बघा पाठीच ठेवली आहे, हे बघा. हा दिलू, बस बस, हा बस दिलू सोनू, बस, नेऊया घरी चला.
हॅट भाई, इकडे या. हॅट.
हे दिलूची, ही दिलूची फाईल घे.
जा बाहेर टाका त्यांना. ले पटकन ये ओमकार.
हम्म, हे बघा, हे ट्यूब दिलं तिला.
इंजेक्शन दिलंय ना?
हां, ते तिला वरती वरती लावलंय तिला आणि इंजेक्शन दिलं तिला. ती घाबरते.
बाबू.
चला बसलात जाऊया.
पता खट्टा खट्टा बाद चलो.
हम्म.
चला गणपती बाप्पा मोरया.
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 आज आप डांस करते हो क्या?
नहीं, मुझे आती नहीं है.
हम आपके बाजू में.
लेकिन बोलते हैं डांस करने से पतले होता है तभी करना चाहिए, तो पतले तो हो जा रहे घर बैठे.
हाँ, आज शाम को डांस करो, शाम को मेरे सासू माँ के साथ.
इसको आता है. हाँ.
हाँ, मेरे सासू माँ को भी आता नहीं है, लेकिन वो तो भी करते हैं. हाँ, हम लोग को भी आता नहीं तो भी हम लोग करते हैं.
<laughs>
कैसे भी करते.
हाँ,
सही है नहीं. हम लोग को ऐसा सूट होता भी नहीं वो मतलब पास
गणपतीपुळेचा रस्ता बघा एकदम मस्त, खाली खाली खाली. गाना चेंज.
अभी कुछ काजल के नाम का गाना रहेगा तो लगा कुछ.
ये क्या लगा ना आमिर खान का गाना? पहला काजल से मिलने से पहला बोलता था
किसका बोलता था क्या पता.
तेरे लिए मुलाकात होगी, ये बरसात होगी, मेरा दिल है प्यासा, मेरा दिल अकेला, जरा तस्वीर से तू निकल के सामने आ मेरी महबूबा.
पन्ना की तमन्ना है कि हीरा मुझे मिल जाए, वो भी तो जमा पड़ा है.
नेक्स्ट सॉन्ग, पन्ना की तमन्ना है हीरा मुझे मिल जाए.
नहीं, नेक्स्ट सॉन्ग
इधर बाजू में बैठा है
नेक्स्ट
फूलों का तारों का.
चमक रहा है.
नेक्स्ट सॉन्ग फूलों का तारों का क्या कहना है, सब
एक ही पिक्चर में काय हो ना.
ये मेरे को वो रात कली वाला भी सॉन्ग
हजारों में मेरी बहना है.
एक हजारों में.
अच्छा था, रात कली एक
आज गणपतीपुळेचा समुद्र बघण्यासारखा आहे बघा. आम्ही तर व्ह्यू बघतोच आहे, तुम्ही सुद्धा बघा, एकदम सुंदर वाटतं बघा. लाटा बघा कशी एकदम पुढे पुढे येतात आहेत. आणि मंदिर पण चांगलाच सजवलेलं आहे आज. हे काहीतरी नवीन बनवलं इकडे. चला जाऊया.
भेजते ना उसको वीडियो कॉल करते ना
हा, हे कुंड्या बिंड्या भरपूर मस्त लावलेत. कसं वाटतंय गणपती? मस्त वाटतंय ना?
मस्त.
येस. आता प्रसाद घ्यायचा आपला प्रसाद.
हम्म.
हे दाखव
म्हणून
किती रुपये लिहिले? टू एटी रुपीज ना?
हे कितीला आहे? अच्छा, दोनशे पन्नास, अडीचशे. थंड मिळतो ओंकार.
हाँ चल खायला घेऊया. मॅडम ये आपको शीरा लो खाने को.
सब लोग ये करेंगे ना, डिवाइड करेंगे.
हाँ ये शीरा, ये शीरा, ये मिसल.
श्रीखंड भी डिवाइड करेंगे, श्रीखंड भी मांगा है ना, डिवाइड करेंगे.
हे ना आ रहा.
नहीं वो आपका है, वो पूरी भाजी.
ये इसमें रखो क्या पोटैटो? पोटैटो इधर पोटैटो
हम्म, हे बघा हे श्रीखंड पुरी.
श्रीखंड
काजलला श्रीखंड पुरी. तो आप भी खाओ श्रीखंड.
मंगा ना हमने, वही में मंगा था.
मंगा है नहीं, इतना बहुत होगा मेरे को. आपको चाहिए क्या?
ये यहाँ पे का है.
हाँ गया मध्ये आपण हे करतो.
हाँ हाँ हम्म
तो सब लोग डिवाइड करेंगे ना, चार जन में आ जाएगा ना.
जाऊन फोटो नाही काढू.
नाही काढलेला मी मी काढलेला फोटो.
शिरा यहाँ पे है थोड़ा सा.
वो ये सब बड़े महान महान हस्ती भटकेगा ना, तो वहाँ पे भगवान भी आता है ना घूमने के लिए, इसके लिए पवन ज़्यादा आता है.
येस.
बरोबर.
सेक्रेड प्लेस है ना.
हे बघा कवी केशव सुत जन्मस्थान. मस्त लोकेशन आहे. गणपतीपुळ्यानंतर आल्यावरती इकडे बसायला चांगलं आहे.
छान आहे.
हा, खरंच मस्त वाटत.
येस. जसे गणपतीपुळ्याला एंट्री फीस आहे वीस रुपये, पार्किंगचे घेतात, तसं इथे पर पर्सन फक्त दहा रुपये घेणार.
हा.
ठीक आहे, पण एक बाग बघण्यासारखं आहे. आणि ह्यांचं वैशिष्ट्य, कवी आहेत ना, ह्यांनी एक कविता लिहिली, त्या कवितेच्या नावावरती ट्रेनचं नाव पडलंय.
हो.
माहिती आहे कोणती ट्रेन? तुतारी एक्सप्रेस माहिती आहे?
हा,
हा.
तुतारी. तर ह्यांच्या कवीतून तो तुतारी हे घेतलं.
शब्द घेतला.
हां, मग किती मोठी गोष्ट विचार करा.
हा.
लाल
हे तर मला मॅडमनी सांगितलं जे एंट्रीला करत होते ना. मी बोललो काय वैशिष्ट्य आहे इकडचं, काय इम्पॉर्टन्स आहे, तर भरपूर त्यांनी कविता लिहिल्या मिड एजमध्ये. आणि ते तुतारी एक्सप्रेस तर ट्रेनचं नाव त्या कवितेतून घेतलेलं आहे, तर हे इम्पॉर्टन्स आहे.
ते जे चिंचेचं झाड
आतमध्ये फोटो काढू नाही शकत म्हणून बाहेर ना काढतोय बघा. मॅडम बोले बाहर ही बाहर ही खड़ा रहना अच्छा लग रहा है, हवा लग रहा है ना इधर एसी का.
ये भी हमने, हाँ अच्छा मस्त, हाँ नेचर नेचर है.
एवढं मोठं आहे.
मस्त वाटतंय बघा. इथे सर्व पोयम्स लिहिलेले आहेत बघा त्यांचे सर्व. तो त्यांचं घर होता. घराच्या आतमध्ये व्हिडिओ फोटोशूट अलाउड नाही आहे. ज्यांना कवी असं तो पोयम्स आवडत असेल तर यांना भरपूर चांगली ठिकाण आहे रत्नागिरीला.
यायला
गणपतीपुळेपासून दोन किलोमीटरच अंतर आहे फक्त. नवा शिपाई, प्रीती आणि तू,
कुठे आहे?
हे बघ प्रीती सिद्धार्थ्या प्रत. बाकी इथे जरा शांतता हवी असेल ना तर तुम्ही येऊ शकता. शांत आहे, परिसर पण मोठा आहे. तिथून एंट्री होती बघा समोरून, तो गेट आहे तिथे एंट्री आहे. तिथे त्यांचं घर आहे. मग इथे कविता लिहायचं सर्व आहे. आणि ते अजून आतमध्ये आहे काहीतरी कोकण मराठी साहित्य परिषद असं काहीतरी आहे बघा हे.
हा, हे मस्त झाड.
वाव, बघण्यासारखं आहे बघा सर्व.
छानच आहे.
आणि समोर आपल्याला मस्त
हो ना.
लोटस का पॉन्ड है देखो.
येस
हे छान केलंय ना या लोकांनी असं. वेली वेली.
लाइब्रेरी.
लायब्ररी.
तिथे पण आहे.
हा पाठी झाड बघा कसं आहे.
खूप मोठं आहे ना.
देखो, अब्दुल कलाम का भी फोटो है.
अब्दुल कलाम हा सगळं.
अब्दुल कलाम का फोटो अंदर.
हे आतमध्ये बघ कसं.
ये शाम आई है.
मेरे जीवन में आइए.
गेली तुमची मुलगी पाण्यात. बाप रे, हवा एवढी आहे ना की आम्हाला पाठी ढकलतं एवढं. मी बघा इथे वाट बघत बसलोय. आपली गाडी बघा इथे पाठी लावलेली आहे आणि आपल्या गर्ल्स गँग गेलेत पुढे बीचवरती. हा आरेवारे बीचचा रस्ता आहे बघा. चला, आपले लोकमान्य टिळकांचं आम्ही घर बघितलं बघा. इकडे जन्मस्थान आहे. रत्नागिरीचा अजून एक स्पॉट बघण्यासारखा, म्हणजे पूर्वीचं घर कसं असू शकतं हे जस उदाहरण तुमच्या समोर आहे.
मस्त आहे ना.
यहाँ पे बहुत ठंडा लगे सही में।
Thank you.
इसके लिए मेरे को कभी कभी बीच में चाय चाहिए.
चलो चाय और गुड्डे बिस्किट.
देखो सब कुछ है लेकिन फिर भी हंसती रहती है ना. सब कुछ होकर हंसने का भी एक पार्ट ऑफ आर्ट है.
Yes, it's a skill part art.
Is art.
आप आर्टिस्ट हो. चला, हा बघा श्री देवी भगवती मंदिर किल्ले रत्नागिरी, रत्नदुर्ग फोर्टला आहे बघा.
हो हो बोला, मला वाटलं.
बरं, त्याला माहिती आहे मी त्याला देणार. बरोबर आला ना?
अरे इसके लिए ले.
त्याला काय ना सॉल्टेड बिस्किट नाही द्यायचे यांना, सॉल्टी नाही द्यायचे.
हो.
मग हे शोधतो इकडे गाडी आहे.
भाई आपण आला हो.
ये सब लोग आएंगे अभी.
वो हमेशा यहाँ पे आता है तो देता है ना.
वो ऊपर से सब छोटे छोटे पपीज थे.
दिसायला डेंजर आहे पण प्रेमाळ किती आहेत बघ. आता वाटतील माणसं चावतील.
आता आपण आला का? आता वर एकटा.
दोघंच आहेत हे लोक.
दोघच आहेत.
ते बघा आपले गेस्ट काजलची मम्मी आणि काजल मार्केट फिरतात आहेत. म्हणजे अशा टूरमध्ये जर तुमचा लवकर काम तुम्ही आटपला, ही टूरची गाडी कशी आठ तासासाठी असते, ह्याच्यावरती असेल तर चार्जेस वाढतात. तर ते आपले मार्केट फिरायला गेलेत आणि मी त्या टायमिंगमध्ये त्यांना खेकडा थाली हवी आहे खायला, तर मी आता त्यांच्यासाठी खेकडा घ्यायला येतो बघा फ्रेश फ्रेश. आणि हे माझ्याकडे वाईप्स आहेत बघा, म्हणजे जरा कसा फ्रेश वाटतो ना आपल्याला. मग बघा आम्ही खेकडे सुद्धा घेतले गेस्टला आणि गेस्टला फ्राय करून आम्ही काय देणार आहे कुपा मासा.
द्या का कापायचे.
आणि बघा दोन प्रकारचे असतात, हा खवला रू, हा बीबीआर, हा स्वस्त असतो. हा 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 खवला घेतला ना मी, खवला महाग असतो ना.
खवलो खवलो एक हा बिबियो. हा खवलो.
हा बघा हा दोनशेला पडला तर हा शंभरला आहे.
हा महाग असतो.
माणसं तुम्हाला शंभरवाले पण देऊ शकतात, पण हा जरा टेस्टी असतो. आणि सोबतच त्यांना कोळंबीची आपण ग्रेव्ही देतो ना, तर त्यांना आपण कालवीची ग्रेव्ही देणार आहे बघा. अवेलेबल असेल तर आम्ही देतो बघा. हे मला वाटतं पन्नास रुपयाचं एक वाटा ना, असे दोन वाटे घेतो बघा मी.
होय होय.
म्हणजे आज इथे त- त्यांच्या ताटात बघा खेकडा पण आहे, हा फ्राय करून पण देणार आणि ह्याची ग्रेव्ही पण देणार. भरपूर झाला ना एका ताटामध्ये.
चालेल.
तुम्ही द्या.
हा द्या काकी द्या. तुम्ही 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 आणलात ना.
तुम्ही द्या, तुम्ही आप दो, आप दो.
आप दो उनको. हा गिफ्ट.
हां चला.
Thank you. अजून एक. हा दोन दोन दोन.
हा दोन आले, दोन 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 आले. आवडले ना हे ते कलर हे चांगले, ते फ्लावरवाली असं ग्रीन आहे आणि हे ते रेड आणि गोल्डन आहे.
तुम्हाला की हलके पाहिजे होते ना, मग तुम्हाला हलके आणले बघा साड्या.
हा लाईट लाईट असंच असंच क्वालिटी छान आहे.
हा असे रोज वापरायला.
ते पण खूप छान वाटते ते कसं तसंच आहे.
ते वापरायचे.
हे बॉर्डरवाले ना चा- चांगली वाटते.
याला ते घ्या. हा ते घ्या, ते पिशवी घ्या.
हे घ्या पिशवी घ्या.
कलर.
बघा हे बघा केळी आलेली.
हा या वर्षी कमी आले, नाही तर मोठा घड असतो.
हा काय झालं, एक घे खालचा काढून दाखव आणि खा.
ये लो आप दो खाओ. और ये जब भी आता है ना और कोई गेस्ट रहता है, हम लोग सामने ऐसा रखते हैं.
नहीं, बस बस.
देखो अभी खाना खाने के बाद दो खावा.
खाना खाने के बाद सुबह से फिश
चला इकडे बघा आमची ट्रिप झाली आणि काकी इथे काय बनवता काकी?
ही भाजी वालाची, वालीची.
वालाची भाजी.
हा, चहा तुम्हाला.
मम्मी तू हे चहा बनवते इकडे? येस. आणि इथे बघा, इथे आम्ही आणले ताजे ताजे खेकडे. हे तोडून आणलेत म्हणून, पण डेंगे बघा केवढे मोठे आहेत, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल तो खेकडा किती मोठा होता बघा.
खेकडे आणले, कालवं आहे. हा, खेकडे आणि कालवं.
त्यासोबतच काळवी, काळवीसोबतच इथे ते कुठे फ्राय, अजून एक फिश फ्राय.
नाही काढले, नाही काढलं नाही.
म्हणजे आजची त्यांची थाली बघ सर्व व्यवस्थित आहे वेगळीच.
हा,
त्यासाठी नारळ बिरल बघा भरपूर आहे. अशी सर्व प्रिपरेशन चालू आहे.
आमचा पसारा आहे खाली.
आठ वाजून वीस मिनिटं झाले. चला इकडे बघा आपलं काळवीत मसाला बघा एकदम व्यवस्थित आणि एकदम रेडी मस्त. तर आज ही स्पेशल थाली आहे आपली बघा. तर याच्यात कालवी मसाला मी ॲड करतो आता. हे कालवी टाकली आणि आता ग्रेव्ही टाकायला हवी आपल्याला. कालवी पण आहे बघा, फुल कालवी ग्रेव्ही ही आपण ॲड झालेली आहे इकडे. आणि सोबतच इथे आपण खेकडा घेतलेला आहे बघा. खेकड्याचे मोठे डेंगे आहेत बघा. हा बघा, हा सर्वात मोठा डेंगा आहे. हे बघा, सर्वात मोठा डेंगा याच्यात घेतलेला आहे. आणि सोबतच त्याचा ते खालचा भाग असतो ना मोठा, तो आपण घेतलेला आहे याच्यात. येस, खेकडा आलेला आहे. खेकड्यानी खेकड्याचं स्वागत आपण चांगल्या प्रकारे केलेलं आहे. आता जरा ग्रेव्ही घेऊया. ग्रेव्ही वा वा, थिक ग्रेव्ही एकदम मस्त बघा. आणि त्याचा अजून एक डेंगा कुठे आहे? एका खेकड्याला दोन डेंगे असतात का एका टे डेंगे असतात? दोन असतात ना. आमच्या रत्नागिरीला तर दोनच असतात.
एक हरवला, एक हरवला.
चला ठेवा. आणि त्यासोबतच इधर पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
हरवला काकी बोलते.
इधर देखो मेरे दोस्त, इधर फिश फ्राई देखो आप, एक से बढ़कर एक एक आइटम इधर हम लोग ने पेश किया आपके सामने.
Tuna fish.
Tuna fish,
त्यांचे सगळे सायडर खाऊन झाले ना, म्हणून आज आज काहीतरी वेगळं.
हाँ त्यांना वेगळा साइडर, एक नहीं तो दो नहीं, एक एक्स्ट्रा दे रहे हम लोग. चलो खाओ बेटा खाओ,
आणि ते आल्यापासून आमच्याकडे फिश थालीच खातात, म्हणून सायडर सगळे झाले त्यांचे.
एक बार खाओ और बार बार आओ, ये कॉन्सेप्ट है इधर.
होय.
आणि चपाती बहन, चपाती रखो इसमें.
रखती हूँ. हाँ, गरम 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 चपाती.
ओ बहन चपाती, दो चपाती रखो.
चांगल्या झाल्या ना?
हां.
हा एकदम मस्त टकाटक. सोलकढी कुठे बहन?
इधर आहे, इधर.
नीचे आहे.
सोलकढी बनवली की नाही बघा.
इधर आहे.
सोलकढी पण एकदम बघा कशी लालम लाल, रक्तासारखी लाल. कसली नाही, लिपस्टिक सारखी लाल, गुलाबासारखी.
रक्तासारखी. हम्म.
जाऊन बघ तोंडाला.
क्या बात है. आणि काय राहिलेलं आहे ह्याच्यात?
काय नाही.
तर आपली चमचा
चमचा दिला.
भात राहिला असेल ना?
भात आत्ता नको आहे त्यांना.
भात नको त्यांना, पहिले हे खाणार आहेत बोलले.
हा, चालेल.
वा वा, क्या बात है.